मंडळी नमस्कार. सध्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला महाराष्ट्र राज्यामध्ये अपेक्षित असलेलं बहुमत मिळालं नसलं तरी दिलेल्या पोलमुळे जी परिस्थिती भाजपाची झाली होती तशी परिस्थिती यावेळी काय होणार याकरिता नुकत्याच अनेक संस्थांकडून विविध निवडणुकापूर्व विविध पोल काढण्यात आले असले तरी विश्वासपात्र ठरू असलेल्या कर्नाटक येथील दिलेल्या निकालाचा पोल ठरवणाऱ्या लोकपाल या संस्थेकडून जो पोल काढण्यात आलेला आहे त्यानुसार सांगायचे झाले तर होणाऱ्या विधानसभेसाठी दोन महिन्या अगोदर जुलै महिना ते ऑगस्ट महिना या कालावधीत घेतलेला सर्वे असा सांगतो की विदर्भामध्ये महाविकास आघाडीची सरशी राहणार असून महायुतीला बहुतांश जागी पराभव करावा लागणार आहे. नमस्कार, मी संतोष पिंगळे आणि सध्या लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्र शासना महाराष्ट्र राज्यामध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये अशी रंगत होणार आहे. आज स्थितीला महाविकास आघाडीची ही आलेल्या पोलच्या सर्वेक्षणातून स्थिती ही बळकट असली तरी त्यांना सुद्धा तारेवरची कसरत करावी लागणार आहे. आणि महाविकास आघाडीला विदर्भात असलेली सहानुभूती पाहता लोकसभा निवडणुकीमध्ये मिळालेलं बहुमताचा आकडा अथवा मिळालेली लोकसभेची सीटे ही जास्त जरी असली तरी विशेषतः बुलढाणा जिल्ह्यामध्ये बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीने आपला विजय कायम राखला आहे. विदर्भात बुलढाण्यासोबतच अकोला मतदारसंघातही नवका उमेदवार लोकसभेत उभा केला असतानाही दिग्गज असलेल्या व महाविकास आघाडीला असलेल्या सहानुभूतीची लाट पाहता त्यांना यश मिळवता आलं नाही, ते महायुतीला साध्य झालं. महाराष्ट्रातील दोन अडीच वर्षापासूनच जे राजकारण सुरू आहे त्यामध्ये भाजपा आणि काँग्रेस जर सोडली तर स्थानिक पातळीवर राज्य पातळीवर असलेले दोन पक्ष राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्यामध्ये दुफळी निर्माण झाली आहे. शिवसेनेतील शिंदे गटाचे नेते शिंदे यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करीत भाजपासोबत जाऊन महायुतीचं नव्याने सरकार स्थापन केलं आहे. तर राष्ट्रवादीत असलेले शरद पवार यांचे पुतणे अजितदादा पवार यांनी सुद्धा सत्तेकडे जाणं पसंत केलं आहे. त्यामुळे आणि यामुळे या महायुतीमध्ये गेलेल्या दोन्ही शिवसेना आणि राष्ट्रवादी या पक्षांना न्यायालयाकडून सुद्धा पक्ष असल्याचा कंदील मिळाला असल्यामुळं शिवसेना उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट हे महाविकास आघाडी कार्यरत आहेत. तर महायुतीमध्ये सुद्धा शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे, तर महाविकास आघाडीमध्ये सुद्धा शिवसेना आहे आणि राष्ट्रवादी आहे. ही मताची दुभागणी होत असली तरी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने मिळवलेलं यश हे दर्जेदार आहे. आज मतांचा आकडा पाहता मिळालेलं विजयाचं संख्याबळ हे राज्यामध्ये काँग्रेसने मोठ्या प्रमाणात बळकावलं आहे. तर त्या पाठोपाठ शरद पवार यांनी मोजक्या दहा जागा लढून त्यामध्ये आठ जागावर विजय प्राप्त केला आहे. तरी विधानसभेच्या दृष्टिकोनातून अनेकांच्या अनेक पक्षांच्या राजकीय हालचाली ह्या जरी जोमात असल्या तरी विदर्भामध्ये महायुतीचं वातावरण हे चांगलं असलं तरी लोकसभा निवडणुकीत विजय प्राप्त करण्याला महायुती ही कुमकुवत ठरली. तर या ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी बाजी मारली आहे. आणि विदर्भातील अकोला आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये महायुतीने आपले उमेदवार निवडून आणण्यासाठी पराकाष्ठा घेतली असेल, मताची जमा गोळा बेरीज करण्याची गरज आहे, त्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली आहे. परंतु झालेल्या राजकीय भूकंपामुळे मागील दोन अडीच वर्षापूर्वी झालेल्या राजकीय भूकंपामुळे उद्धव ठाकरे शिवसेना तसेच राष्ट्रवादी शरद पवार गट यांना सहानुभूतीची लाट या संपूर्ण राज्यात होती, परंतु त्या सहानुभूतीचं भांडवल करणं विदर्भात या महाविकास आघाडीतील पक्षांना साध्य करता आलं नाही. बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीच्या वतीने उभे असलेले खासदार प्रतापराव जाधव हे चौथ्यांदा असल्यामुळे चक्क त्यांच्या विरोधामध्ये त्यांचा मागील पंधरा वर्षातील प्रताप पाहता त्यांच्याकडे नाराजीचा सूर होता. तरी सुद्धा महायुतीतील भाजपा मित्र असलेल्या व त्यांच्या मित्र पक्षांनी शिवसेना विखुरलेली असताना सुद्धा विजयाचं चक्र कायम ठेवण्यासाठी केलेली मेहनत अखेर ही विजयाचा झेंडा घेऊन लहरली आणि त्यानंतर केंद्रीय सत्तामध्ये बुलढाणा जिल्ह्याला प्रतापराव यांच्या रूपाने केंद्रीय मंत्रिपद सुद्धा मिळालं. तरी हा आलेला सर्वे जरी महाविकास आघाडीसाठी विशेषतः विदर्भामध्ये मोठा दर्शवित असला तरी महायुतीचं राजकीय गणित हे महाविकास आघाडीला थांबवू शकेल का? आणि या निवडणुका होण्यास अद्यापही दोन महिन्याचा कालावधी उर्वरित असल्यामुळे होऊ घातलेल्या या निवडणुकामध्ये महाविकास आघाडीचे नेते विदर्भात नेमकी कोणती खेळी करणार किंवा महायुती पुन्हा मतांची गोळाबेरीज करण्यासाठी काय प्लॅनिंग करणार यावर सगळं निर्भर आहे. हे पोल नक्कीच खरे ठरू शकतात किंवा नाही, परंतु माझा एक अंदाज म्हणून मी माझ्या पद्धतीने हे मत मांडण्याचा प्रयत्न केला आहे. हे बरोबर किंवा चुकीचंही असू शकतं, परंतु मत मांडणे हा प्रत्येकाला अधिकार आहे, त्यामुळे मी माझा मत मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तरी सदर सदर वृत्त, सदर बातमी आपल्याला आवडल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, ज्या करून माझा उत्साह अजून वाढेल आणि मी अनेकाविध विषयावर असे व्हिडिओ बनवत राहील. मला ऐकून घेतल्याबद्दल धन्यवाद.